या व्हिडिओमुळे अनेक जण हैराण झालेत. असं म्हणतात, लहान मुले तेच शिकतात जे मोठी माणसं करतात. वडीलधाऱ्यांकडूनच आपल्याला चांगल्या वाईट सवयी ते शिकतात. यामुळं या दृश्यानं अनेकांची झोप उडाली आहे. या व्हिडिओनं सोशल मीडियावर खळबळ उडाली. मात्र हा व्हिडिओ अद्याप कुठला आणि कधीचा आहे याबाबत कोणतीही माहिती मिळू शकलेली नाही. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, दोन महिला जीन्सच्या दुकानात खरेदीसाठी आलेल्या दिसत आहेत. तसेच या महिलांसोबत एक मुलगी देखील आहे. तसेच तिथं आणखी एक महिला देखील उभी राहिलेली आहे. त्यांच्या समोर टेबलवर दुकानदारानं काही जीन्स दाखवण्यासाठी ठेवले. तसेच तो आणखी जीन्स देखील दाखवण्यासाठी काढत आहे. त्याचवेळी या महिला तेथील एक जीन्स उचलतात आणि हातात असलेल्या पिशवीत टाकतात. विशेष म्हणजे ती पिशवी त्या मुलीच्या हातात असते. त्यानंतर त्या महिला दुसरी जीन्स बघण्याचं नाटक करतात. हे सगळं दुकानदाराच्या नकळत घडतं. हे दृश्य व्हिडिओ दुकानातील CCTV कॅमेऱ्यात कैद झालेलं आहे. व्हायरल होत असलेला व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म Instagramवर @कुछभिकारेएहसास या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओला आतापर्यंत लाखो लोकांनी पाहिला असून अनेकांनी संताप व्यक्त केलाय. एका युजरनं म्हटलंय की भाऊ यांनी आपल्या मुलीला देखील यात सामील केलं, तर दुसऱ्या एका युजरनं म्हटलंय की या महिलांना कशाचीच भीती वाटली नाही का? यामुळे लहान मुलांना चुकीचा संदेश मिळत आहे. अशा प्रतिक्रिया देत लोकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. काहींना यावर तक्रार करून त्या महिलांना शिक्षा झाली पाहिजे असं म्हटलंय. सध्या या व्हिडिओनं सोशल मीडियावर खळबळ उडाली आहे.